आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, वैभव देणारी लक्ष्मी माता आहे. पण लक्ष्मी मातेसोबत जर तुम्ही विष्णू भगवानांना स्थापित करत असेल तर असं म्हणतात सोने पे सुहागा. आज तिरुपती बालाजीविषयी मी आपल्या सर्वांसोबत बोलणार आहे. नाव घेताच कळतं की धनाचे देवता आहेत. आणि तुम्ही जेव्हाही साऊथला जाता, बालाजीला जाता, तुम्ही तिथल्या लोकांना बघा, 200 रुपयाची लुंगी घालतील पण अंगावरती किलोनी सोनं असतं. किती चांगली गोष्ट ना की त्यांच्यामध्ये कामनेसपणा तर आहे पण त्यांच्यासोबत लक्ष्मी सुद्धा आहे. जर आपल्या घरामध्ये सकारात्मकता नाही, पैसा थांबत नाही, लगातार आपल्या घरामध्ये नकारात्मकता आहे या आपला बिझनेस चालत नाही, तर आजच तिरुपती बालाजींच्या फोटोची स्थापना करा. आता दिशा कोणती आहे? उत्तर आणि पूर्वेला तुम्ही फोटोची स्थापना करा, छोट्याशा मूर्तीची करा आणि रोज तुम्हाला होत असेल तसं बालाजींचा मंत्र आहे तो म्हणा, या तुम्ही व्यंकटेश्वर स्तोत्र रात्री वाचन करू शकता. याने तुम्हाला खूप चांगली सकारात्मकता मिळेल आणि तुम्हाला तुमच्यामध्ये रिझल्ट दिसतील.